सगळा लावला गज असा. आणि ते नातू मात्र लई हुशार होता त्यांचा. त्या नातून काय केलं, आजोबा रोज ज्ञानेश्वरी वाचायची, त्यांना ती जी दोरी का ती परत पाहिलेलीच राहून ठेवायची. आजोबा रोज वाचायची, ती दोरी परत मागं ठेवून द्यायचा. नातू विचित्र, आजोबा संपले पण ज्ञानेश्वरी संपली नाही. काय आजोबा संपले पण ज्ञानेश्वरी संपली नाही. तुम्ही हसले, त्याचं कारण सांगतो. जर आपण काल काय वाचलं हे आपल्या ध्यानात नाही, आज जर ध्यानात नाही राहत, वाचतो कशाला आपण? हा, काल ज्ञानेश्वरी आपण वाचली, ती वाचलेली ज्ञानेश्वरी आपण काल काय वाचलं हे आपल्या ध्यानात नसेल राहत तर वाचता कशाला? याला कृत्रिमता म्हणायची. ही कृत्रिमता आहे महाराज, कृत्रिमता नको. आपल्याकडे भाव असावा आणि भावामध्ये क्रिया असावी. भावात्मक क्रियात्मक दोन्ही कार्य ज्या वेळेला होतं त्यावेळेला तो परमार्थ होत असतो. विठाला.